नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पाच ठळक घोषणा या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिले अपडेट. कृषी बजेट पाच पटीने वाढले. शेती आधारित पायाभूत सुविधासाठी गुंतवणूक वाढली. शेतकऱ्यांच्या प्रत्येक गरजा पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान किसान समृद्धी केंद्राची स्थापना करण्यात आल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. खत उत्पादन आणि अनुदानात वाढ. नीम कोटेड युरियाची उपलब्धता वाढली. युरिया इतर कुठेही जात नाही, आता थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. Pm kisan सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळत आहे. दोन पॉईंट आठ लाख कोटीची सन्मान निधी वाटप करण्यात आले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वृद्धापकाळात सामाजिक सुरक्षा मिळत आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून पीक नुकसान संरक्षणाची व्याप्ती वाढली आहे. एक पॉईंट चोपन्न लाख कोटी रुपयाचा विमा रक्कम तेराशे एकोणनव्वद मंडईमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून विमा लवकर मिळू लागला आहे. देश ई नामवर नोंदणी करत आहे, ज्याच्यामुळे कोट्यावधी शेतकऱ्यांच्या त्यांच्या आवडत्या बाजारपेठेत त्यांची पिके ऑनलाईन विकू लागलेले आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. बावीस पिकांच्या एम एस पीमध्ये ऐतिहासिक वाढ. स्वातंत्र्यानंतर प्रथमच बावीस पिकांच्या एम एस पीमध्ये किमान पन्नास टक्के परतावा मिळण्याची हमी सुरक्षित आणि सुनिश्चित करून खर्चाच्या किमतीवर वाढ झालेली आहे. आता शेवटची पाच नंबरची अपडेट पाहूया. नमो ड्रोन दिदी योजनेतून ड्रोन खरेदीवर ऐंशी टक्के सवलत. स्थानिक कृषी पुरवठा साखळीत महिलांचा सहभाग या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.